हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत दलिया खिचडी. दलिया खिचडी बनवण्यासाठी कुकर तापत ठेवत आहे. कुकर तापलाय, त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत साधारण 2 चमचे तेल, मोहरी पाव चमचा. मोहरी चांगली तडतडते तोपर्यंत त्यामध्ये आपण टाकून घेत आहोत जिरे पाव चमचा. त्यानंतर हे शेंगदाणे घेतले मी, त्यामध्ये ते शेंगदाणे टाकून घेऊया. आपली ही दलियाची खिचडी मस्त पौष्टिक होण्यासाठी आपण हे सगळं साहित्य असं टाकायचं. त्यामध्येच मी हे थोडेसे काजू आहे ते पण टाकून घेत आहे फ्राय होऊन. त्यानंतर तमालपत्र, 7-8 कढीपत्त्याची पाने, हा ठेचून घेतलेला आल्ला आणि लसूण, हा बारीक चिरलेला कांदा. आता आपला कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊया. दलियाची खिचडी बनवण्यासाठी आणि ती पौष्टिक बनण्यासाठी आपण त्यामध्ये आता हे टोमॅटो टाकून घेत आहोत. साधारण एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. हे सगळं साहित्य आणि आपल्या खिचडीची तयारी होईपर्यंत हा दलिया आपण एक पाण्याने फक्त धुवून घ्यायचा स्वच्छ आणि थोडासा भिजत ठेवायचा, त्यामुळे दलिया पटकन शिजतो. आता त्यामध्ये आपण टाकून घेत आहोत हे गाजर. गाजराचे मोठे तुकडे केले ते टाकत आहे. त्यानंतर एक बटाटा. यामधल्या आपल्याकडे जर भाज्या नसतील तर आपण स्किप केल्या तरी चालतं. आपल्याकडे जेवढ्या भाज्या उपलब्ध आहे तेवढ्या आपण त्यामध्ये टाकायच्या. कोबी, फ्लावर आणि ही ब्रोकोली. अशा प्रकारे आता आपण ह्या सगळ्या भाज्या एकत्र केल्या आहेत. आता आपण हे सगळ्या भाज्या टाकून चांगलं परतून घेऊया. भाज्या परतताय तोपर्यंत आपण त्यामध्ये टाकून घेऊया मीठ. साधारण 1.5 चमचा मीठ टाकत आहे मी. आणि आपण साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. त्यामध्ये आपण उकळलेलं पाणी टाकणार आहोत.
आता त्यामध्ये आपण मसाले पण टाकून घेणार आहोत. असा हिंग टाकायचा छान चिमूटभर, हळद अर्धा पाव चमचा, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि थोडीशी साखर. आता आपले सगळे मसाले टाकून झालेले आहेत. जास्त दुसरे मसाले टाकण्याची पण गरज नसते. खूप सुंदर छान अशी चवीची खिचडी तयार होते. आता आपण हा धुतलेला दलिया त्यामध्ये टाकून घेणार आहोत. नेहमी नेहमी भाताची खिचडी खायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस ही दलियाची खिचडी खूप छान लागते. आता आपण सगळ्यात शेवट टाकत आहोत वाटाणा. 1 वाटी दलिया घेतलाय, त्यासाठी मी हे 3 वाटी पाणी टाकलंय घेतलेलं आहे आणि आता आपलं पाणी छान गरम झालंय तर मी ते त्यामध्ये टाकून घेत आहे. अशा प्रकारे हा झटकीपट बनवला जाणारा दलिया कुकरमध्ये पटकन बनतो आणि ही दलियाची खिचडी अशी पौष्टिक खूप छान लागते खाण्यासाठी. आता आपण 3 शिट्ट्या करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या या कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आहे, तर आपण आता गॅस बंद करूया. शिजली येते. वाव, खूपच मस्त, एकदम छान झाली आहे. असट असट एकदम मस्त झाली. वाव वाव. अशी आपण नेहमी भाताची खिचडी खातो, आज ही दलियाची खिचडी खाण्यासाठी तयार. पाणी पण एकदम बरोबर झालेलं आहे आणि शिजली पण छान आहे. त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर नंतर टाकायची म्हणजे ती छान हिरवीगार राहते. आणि आता आपण हलवून घेऊया.
जर आवडत असेल तर थोडंसं आपण याच्यामध्ये तूप टाकायचं, खूप सुंदर लागते खिचडी खायला. अशा प्रकारची ही खिचडी खाण्यासाठी तयार. भरपूर भाज्यांचा वापर करून बनवा दलिया खिचडी. अशा प्रकारची खिचडी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.